नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. लोक अजून थोडी खपरी राहिली भावानं बहिणो. लोका पाऊस आला, गच्च आभाळ झालाय तिकडून आहे ना, लयच मोठा पाऊस येईन असं वाटतं काय ना. पाऊस आला गच्च. काय भावानं बहिणो, सकाळपासून करमानाच काय डोकंच चालाना, पार अक्कल बंद झाली दाजीची. काय गेलतो गावात जरा, काय म्हणलं उद्योग पाणी बघावा जरा काहीतरी अजून बसतो बा आतमध्ये काय. पोरी गेल्या साळ सगळ्या, पिलो अपर्वा शिवन्या. आणि घरी तर काय भावानं बहिणं करमत नाही, उग टेन्शन, लय टेन्शन झालंय. काय बायकोनी सकाळपासून नको नको गेली माझी, काय सांगू भावानं बहीण तुम्हाला. आता हाय ती बरं आहे जायच्या मागं. आता तुम्ही तुम्हाला टाकलाय मी सकाळी व्हिडिओ भावानं बहिणं. मी म्हणजे सकाळी बायकोला पैसे द्यायला गेलो. हो का, आता जेवढं पैसं आलं मी तेवढं तर बायकोला मी द्यायला गेलतो. तुम्हाला तर मी दाखवलं बी सकाळी. आज म्हणजे हो का मला काम नव्हतं आज, सकाळी गेलतो उद्योगाला जरा, मी होता उद्योग थोडा, पण आज काय भावानं बहिणं उद्योग नसल्यामुळं घरीच आहे. आता रोज कुठून उ- उद्योग हुडकून आणायचे. आता सध्याच्याला आहेत काम धंदा आहेत असं नाही काय, पण कसं असतं की एक दिवस आहे, दोन दिवस आहे, चार दिवस आहे, आठ दिवस आहे, पण एखाद दिवस नसतो ना उद्योग. हां, मग रोजच आपल्याला कोण म्हणायचं, फोन करायचा नि या दाजी कामाला, नि या दाजी कामाला. हां, अहो पण मला काय म्हणायचं, आता पंधरा दिवस झालं सलग मी कामाला आहे, एक दिवस खाडा नाही मी, तुम्ही बघताय. अहो रात्रीचं बी कामाला जातोय. हं? आता त्याच्यात या मोटरीचा घोटाळा झाला आहे, पाणी नाही टिपका, मोकळी टाकी वरची पडली, खालच्या टाक्या सगळ्या मोकळ्या पडल्यात. मग आता मी त्याला काय करणार आहे? जर मोटरीचा घोटाळा झाला तर मी काय करणार आहे त्याला? हं? आता मी घोटाळा केला आहे का त्याला? आता मला काय म्हणायचं आहे, आता येतात आपल्या इथालची पाणी पिणी न्यायला, कोणाला नाही म्हणता येतं पाण्याला, येतं की नाही म्हणता कोणाला पाण्याला? हां, आता हिथं कसं आहे भावानं बहीण, आता आपल्याकडे हाय बोर घेतलेला आहे. हां, आता दाजी कुठं अं, होता कामाला तालुक्याला, त्यावेळेस आपण बोर मारलेला आहे. आता जवळजवळ याला नऊ आठ नऊ वर्षे झाली बोरला. हां, आता मोटर नऊ वर्षाची झाली. मग आता अजून कवर तिने टिकायचं? आयलकुलमधली मोटर आहे, तुम्हाला मी सकाळीच म्हणलं. आणि तिचा खर्च काढला ना ते तर लय खर्च काढते ती, घोटाळा तर होत नाही तिचा, पण झाला तर आता झाल्यावर आता काय करणार आहे दाजी, काय करणार आहे त्याला सांगा तुम्ही आता. हां, बरं आता कोणी पाण्याला आलं, घरची आली, बाहेरची आली, कोणाला नाही म्हणता येतं पाण्याला, पाण्याला नाही म्हणता येतं कोणाला. हं? बरं आता कसं आहे इथं म्हणजे हापश्या तुम्हाला माहिती आहे, हापश्याहून पाणी आणावं लागतं, लांब आहे पाणी. आता कनेक्शन घेतलं आहे मस्त इथं पाण्याचं, पण त्याला रेग्युलरमध्ये पाणी सुटत नाही. आता मस्त पा म- पावसाळ्याचा दिवस आहेत, पण तरी रोज नाही पाणी त्याला. हं? का आठ दिवसातून पंधरा दिवसातून पाणी येतं आहे बुवा, ते म्हणजे कनेक्शनला काय करायचं इथं? बरं आता इथं आता आपण जर आपण जरी म्हणलं ना की सोडा पाणी सोडा पाणी, अहो अहो पाऊस गेला, आला मोठा पाऊस. अहो आता मी तुम्हाला सांगतो, कनेक्शनला कनेक्शनचं पाणी आहे, मी कालच्या धरून ओरडत आहे पाण्यावाल्याला की पाणी सोड, पाणी सोड, पाणी सोड. आता काय कुठं कुठं लाईटीचा प्रॉब्लेम, कुठं कशाचा प्रॉब्लेम, आता पावसा पाण्याचा दिवस आहे. हां, जर आता काय करायचं भावानं बहिणीनं, म्हणजे आता हे लय अवघड गणित आहे. बोलायचं कोणाला, ज्याला बोलन त्याला राग येतोय, अशी गंमत आहे. पाण्या पाण्यावाल्याला पाणी सोडायला सांगितलं, त्याला गोडीत सांगितलं की बुवा दोनदा तीनदा चारदा फोन केला, ते त्याची कारणं सांगणार. आपण जास्त काय त्याला म्हणलं की झालं, अहो पुढच्या माणसाला रागच येतोय ना, मग पाणीच नाही. हां, मग त्यांनी पाणीच नाही सोडायचं. बरं दाजी काय करणार आहे मग नेमकं? हो का, पाऊस मी समोरून आलाय, तुम्हाला दाखवतो पाऊस मी किती आलाय नेमका. तो आम्ही जॅममध्ये पाऊस आला, जॅम गच आभाळ भरलं, लय वाढला पाऊस, जोराचा वाढला राव. आभाळ एक झालं सगळं. काय उपयोग आहे बाबा एवढा पाऊस होऊन काय उपयोग आहे सांगा बरं. आता कनेक्शनचं पाणी रेग्युलरमध्ये दिवसाला दिसाड का व्हायना, दोन तीन दिवसाला व्हायना, पण सुटलं पाहिजे ना. ते सगळं सुटत नाही म्हणलं तर मग काय. हा बघा बरं आता ही काय पाऊस जबरदस्त आला ह्यो, मरणाचा पाऊस आला ह्यो. हो का, आता एक शेड मारलाय म्हणून बरं झालंय आपल्याला, इकडे इकडचे इकडे बसता येते, उठता येते. हा लय त्या दिवशी तर लय मोठा पाऊस झाला आहे, काय सांगायचं तुम्हाला. दोन तास पाऊस चालला होता, दोन तास उघडायच तयार नाही एवढा पाऊस आहे. हा आता बघितलं तुम्ही भावानं बहिणीनं, तुम्हाला पाऊस दाखवला किती पाऊस चाललाय बाहेर. आता काय आहे माहिती का, मला बायकोने नको नको केलंय भावानं बहिणीनं, जाम केलंय जाम. बघा जोराचा पाऊस, वाऱ्या सावधानाचा पाऊस चालू झालेला आहे. पण इथं काय आहे, टिपका आतमध्ये येत नाही. हा आता तुम्हाला सांगतो, बायको मला म्हणती भावानं बहिणीनं तुमच्या तुझ्या घरच्यांनी मोटरीचा मोटरीचा घोटाळा केला. हा आता बघा भावानं पण ही बोलणं असतं काय नेमकं आता दाजीला सांगा बरं तुम्ही आता. हा आणि सारखे आता त्यांना आता काय म्हातारी म्हातारी आहे ती, त्यांना काय एवढं कळतंय का कुठं बटन दाबायचं कुठं काय करायचं. हा आता बाहेरले बी पाणी न्यायला येते, पण आता हिथं असं झालंय, आता आमचा विषय असा झाला की आम्ही कुणाला बोलत नाही.
कोणी जरी पाणी न्यायला आलं ना तरी आपण कोणाला बोलत नाहीये. हो आता किती लयच मोठा पाऊस झाला होता भावानं बहिणींनो. हो का, तुम्हाला मी बोलण्याच्या आधी ना दाखवतो तुम्हाला. वाऱ्या कावधानाचाच पाऊस चालू झाला बघा. आता आतमध्ये पाणी यायला लागलं आहे का? लयच वाऱ्या कावधानाचा पाऊस झाला. काय हे मोठा पाऊस चालू झाला हो. काल बी काल काल आज परत हा डोंगर दिसाना, आता डोंगर दिसाना, डोंगरच दिसाना. पाण्याला कोणाला नाही म्हणता येतंय का? हा आता काय होतंय इथं, मला बायको म्हणते तू नीट करून दे, मला बाकीचं माहीत नाही. आता काय करायचं? हं? आणि आता तुम्हाला माहिती आहे दाजीची ऐपत आहे का नीट करायची मोटार? हा नाहीतर म्हणते मी कोणाला मोटरीला हात लावून देणार नाही, पाणी न्यायला सगळे ऐते आणि खर्च करायला मी, म्हणजे बायको म्हणती. हा म्हणजे कसं होतं माहिती आहे का, आता टाटरचा आहे ना, टाटरचा बाहेर टाटर आहे आपला, बाहेरच टाटर आपला असतो, त्याच्यावर गाण्याला झाकलेला असतोय मोटरीचा. आणि होतं काय, आतापर्यंत होता सफरात, तुम्ही बघितलंय आपलं पहिलं सफार, त्या सफरात होता पहिल्यांदा टाटर. आता ती होतंय काय, बाहेर टाटर राहिल्यामुळं सारखा भिजतो टाटर. बरं आता आपण काय घरी असतो नसतो, कधी गाण्याला त्याच्यावर झाकलेलं असतंय टाटरवर, कधी नसतंय झाकलेलं. हा मग ते भिजला की सारखा टाटरचा घोटाळा होतोय, जळत्यात वायरीले की त्याच्या. हा बरं आता ते काय होतंय, आठ दिवसाला आणि पंधरा दिवसाला त्याला टाटरला घाल दोनशे रुपये, घाल चारशे रुपये, असाच खर्च चाललाय त्याचा. कुठं वायरीत जळत्यान, कुठं कंडेन्सरच जळण, कुठं काय दुसराच घोटाळा होईन, म्हणजे असाच खर्च जवळजवळ तुम्ही सांगतो, तुम्हाला सांगतो सहा महिने झालं सारखा खर्च आहे त्या टाटरला. वैतागलो ना खर्च करून करून. हा बायको वैतागली, मी नाही वैतागलो, बायको वैतागली खर्च करून करून. बरं कोणी रुपया देत नाही इथं.
हा बरं कसं आहे आता इथं आपल्या घरची सगळी बाहेरची पाणी नेत्यात. बरं आता काय भावाना बहिण, जर घोटाळा झाला मोटरीचा, अहो कुणी उपसायला मोटर सगळी येत नाही इथं. हा मी म्हणतो दहा पाच रुपये द्यायला तर बाजूलाच, बरं आपल्याला सगळ्यांनाच पाणी लागतंय, निदान वर मोटार काढायला मोटार वर काढायला सकट कुणी येत नाही. अहो जख मारून त्या फिटरला बोलवून फिटरला पैसे देऊन मोटार वर काढावं लागत. हा आता मीच मी तुमची पूनमताई आणि फिटर, आता मग विचार करायची गोष्ट आहे भावानं बहिणी. आज बरं आपल्याला पाणी पितोय आपण, आपल्याला कसल्या गोष्टीचा एक रुपयाचा काही खर्च नाही, निदान आत बोला काय तरी आलं पाहिजे का नको, तसलं तर काहीच नाही बा. मग आता मला काय बोलता येत नाही ना राव, कुणाला बोलायचं काय? आता आपल्याला आई बापाला बोलता येत नाही, बायकोला काय बोलता येत नाही. आता बायको कसं आहे, बायको सगळा खर्च करती, पाहिजे आणि त्यावेळेस मोटरला खर्च पाहिजे आणि त्यावेळेस आता आता बघा मोटर पडली, खर्चा वाचून मोटर पडली, काय करायचं त्याला आता? हं? पर्याय नाही, पाणी नाही टिपका, मोकळी वरची टाकी पडली, बॅलर मोकळे पडल्यात, टिपका नाही पाण्याचा. गाडीचं तुम्हाला माहिती आहे, बे दवाखाना ॲक्सिडेंट झाला, ती गाडी पडली, आता ती धडाक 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 वाजते, तिथं वाजत आहे सगळं, त्याच्यावर आपण पाणी बी आणू शकत नाही. इतकी बेकार परिस्थिती झाली त्या गाडीची, आपल्या गाडी सगळं ऐकत नाही नीट करायची दाईची. हं? कसं काय करायचं म्हणजे आता ही जवळजवळ दोन चार दिवस झालं इतकं टेन्शन वाढलंय जबरदस्त की बोलायचंच नाही. काय करायचं नेमकं भावानं बहिणी? आणि बायको तर नुसतं मा मागं सकाळ धरून लावलं, मोटर नीट करून द्या आणि मोटर करून द्या नीट, तुम्हीच गोठाळा केला, कसं काय करायचं भावानं बहिणी? आता मला कुणाला बोलायचं काय? मला एकट्याला पाणी प्यायला लागतंय का? बरं कुणी आलं तर त्यांना नाही म्हणता येतंय का? आहे का नाही पद्धत? म्हणजे बरं आता बायकोला तळतळी ती कशामुळं, ती सगळा खर्च करते म्हणून तळतळी ती. हा आपण सगळा खर्च करायला आणि पाणी न्यायला सगळी आहे ते, असं तिचं म्हणणं आहे. तर आता करायचं काय भावानं बहिणी? म्हणजे माझं आहे ना हे डोकं हँग झालं, आपली अक्कल बंद झाली. काय म्हणायचं कुणाला? बायकोला बी बोलता येईना, कुणा कुणाला काय बोलता येईना, कुणाला पाण्याला नाही म्हणता येईना, म्हणजे सगळ्या गोष्टी लय अवघड. येतंय का बोलता तुम्हाला? म्हणजे मला काहीच बोलता येत नाही. मग मला काय होतंय माहिती आहे का, सध्याच्याला हाय असं गप मला सगळं ऐकून घ्यावं लागतं, गप असं खाली अशी खान खाली मान घालून आहे ना सगळं मला ऐकून घ्यावं लागतं. हं? काय करणार त्याला नाही इलाज आहे भावानं बहिणी आता मग. हं? बायकोला तळतळी येणार, तिथं आता पैसे चार हजार रुपये कुठून आणायचं? मग आता आता मी म्हणतो किती जरी मी म्हणतो दोन दिवस बंद राहू द्या बो बोर, चार दिवस बंद राहू द्या, आठ दिवस बंद राहू द्या, काही जरी केलं तरी आता आपल्याला नीट करून आणावं लागणार आहे ती. हं? बरं आता नीट करून आणणं का ना, टाकली ना मोटर, ती सगळी लगेच येणार.
झाली वय नीट, आलो हे पाणी. कुणाला काय म्हणायचं बाबा? हां, मग अशी गंमत आहे इथं. आता कनेक्शन घेतलं, हजार रुपये कनेक्शन भरून हा कनेक्शन घेतलं, बरं त्याला पाणी नाही, हं? त्याला टायमिंगला पाणी नाही. म्हणजे बुवा चला जाऊ द्या म्हणलं, बुवा मोटरचं कसं आहे, लाईट असली नसली, घोटाळा आठाळा झाला, खास त्यासाठी कनेक्शन घेतलं. हां, कनेक्शन घेतलं तर त्याला पंधरा पंधरा दिवस, आठ आठ दिवस पाणी येत नाही. करायचं काय मग आता? याची दक्षता दक्षता खरं मग तर घेतली पाहिजे ना बुवा, दिवसाला का व्हायना, दोन दिवसाला का व्हायना, पण पाणी सुटलं पाहिजे. आता काय पाऊस पाणी झाल्यात, विहिरी भरल्यात, तळी भरल्यात, काय अडचण आहे तेव्हा? हां, पण हिथं काय होतं की पुढच्या माणसाला बोललं की राग येतोय, आणि राग आला की लगेच तो काही कारणं सांगतोय. अशी गंमत आहे. म्हणजे पहिल्यापासून हीच झाली. आणि उन्हाळ्यात तारमळ व्हायचं कारण काय माहिती का? आता हिथून मागं काय झालं की उन्हाळ्यात आता पाऊस पाणी नव्हता, येरींला पाणी नव्हतं नव्हतं काही, मग आता सगळ्यांची तारमळ होणार म्हणून आपलीच तारमळ झाली, म्हणून काय बोलू नाही. पण आता जर आडी अडचणीला जर आपल्याला जर काहीच जर सुई सुख सुविधा जर काय सुखाचं जाऊ द्या मरू द्या, पण जर हे आपल्याला जर कनेक्शन जर घेऊन जर पाणी मिळत नाही, आपल्या मोटरीचा घोटाळा झाला येऊस तर बाबा दोन चार दिवस का होईना पण पाणी. अहो आम्ही तुम्हाला सांगू का, बोर आहे ना, अहो आम्हाला पाण्याची गरज नाही बाबा बहिणी. म्हणजे कशी आता बोर तुम्हाला माहिती आहे, दारात बोर आहे, जवळजवळ सात आठ महिने काय आपल्याला टेन्शन नाही, कारण बोरला पाणी येते. हां, पण जर टायमिंगला आपल्याला जर कनेक्शन जर नाही पाणी मिळलं तर काय करायचं काय भावानं बहिणी? म्हणजे या अशा अडचणी येतं. आणि मग जख मारून ग बसायची बारी, तू काय म्हणायचं कोणाला काय, आपलंच म्हणजे आपणच ग बसायचं. आता तुम्हाला सांगतो, पाण्यावाल्याला मी तुम्हाला मगाशीच म्हणलं का हो, आम्ही काल काल फोन केलेला आहे. आता काल रातभर लाईट होती, आता मग त्यांनी काय झालं, चालू केली, लाईट गेली. बरं लाईट गेली अर्धा तास, बरं परत चालू करायची ना, आता चालूच नाही केली, पाणीच नाही. बरं आता सकाळी दोनला लाईट येते म्हणलं, ल दोनला नाही, आता म्हणले दहालाच चालू करतो. आता बघू, आता बघ संध्याकाळी आता जर दहाला त्याला म्हणलं बा दहाला कोण पण पाणी सोडा आम्हाला, वरची टाकी भरून दे, ही पाणी भरून दे. हां, जर आली दहाला दहाला लाईट आल्यावर जर मोटर चालू झाली तर चांगलीच गोष्ट आहे. हां, पाण्याचं लय अवघड आहे बाबा बहिणी, बोलायचं कुणाला, ज्याला बोलन त्याला राग येतोय. त्याच्यामुळं काय आहे सध्याच्याला आहे ना अवघड आहे लय खरं सांगायची परिस्थिती. बरं जाऊ द्या चला. आता ही बायकोनी माया मागं लावलंय फुटफुट, बुवा मोटरच भरून आणून मोटरच भरून आणून मला काय सांगू नको, कसं काय करायचं मग आता. चला मग बाय बाय भावानं बहीण, आता डोकं झालं माझं हँग, मला काय बोलायची इच्छाच नाही.